नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. देशाच्या राजकारणातील जवळजवळ लोकसभेचे ऐंशी नव्वद टक्के निकाल आलेले आहेत, दहा टक्के राहिलेले आहेत. महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये भाजप जवळजवळ भुईसपाट झालेला आहे. त्याचबरोबर शिंदे गटाचे संभाजीनगरमधून भुमरे आलेले आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे राजे निंबाळकर धाराशिवमधून प्रचंड मताधिक्यानं आलेले आहेत. त्याचबरोबर परभणीमधून जाधव आपले विद्यमान खासदार पुन्हा निवडून आलेले आहेत. हिंगोलीमधून आष्टीकर निवडून आलेले आहेत. जालन्यामधून काळे निवडून आलेले आहेत आणि प्रताप आपले निवडून आलेले आहेत. आणि विद्यमान मंत्री जे सात वेळा निवडून आलेले, ज्यांना एकदाही पराभव बघावा लागला नाही, ते आपले दानवे साहेब पराभूत झालेले आहेत. नांदेडमधून खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर पराभूत झालेले आहेत. या ठिकाणी अत्यंत तोकडी प्रचार यंत्रणा असताना त्या ठिकाणी चव्हाण हे वसंत चव्हाण हे निवडून आलेले आहेत. लातूरचे खासदार विद्यमान खासदार यांचा पराभव होऊन या ठिकाणी आमचे डॉक्टर शिवाजी काळगे हे विजयी झालेले आहेत. निश्चित या ठिकाणी अमित देशमुख आणि देशमुख अँड देशमुख मंडळीला म्हणजे करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण अमित देशमुख यांनी लातूर, धाराशिव, नांदेड, संभाजीनगर, जालना, <clears throat> Solapur सह अनेक ठिकाणी त्यांनी प्रचार सभा घेतल्या आणि त्याचबरोबर पहिल्यांदा म्हणजे उमेदवारासाठी प्रतिष्ठा पणाला लावली. मुळात डॉक्टर शिवाजी काळगेंच्या जात वैधतेबद्दल कोणी काही बोललं नाही, उगीच कोणतरी मध्ये चर्चा करायचं, मग ते काहीतरी तोंडबंद करायची चर्चा असं वाटायचं. देश पातळीवर चारसो पारचा नारा दिला जात होता. खरं म्हणजे चारसो पार काही होणार नव्हते हे सगळ्यालाच ठाऊक होतं. पण यावेळा गेल्या वेळा भाजपच्या देशात तीनशे तीन जागा होत्या, यावेळा दोनशे एक्केचाळीस जागा आहेत, म्हणजे जवळजवळ साठ जागा. या साठ जागामध्ये महाराष्ट्र आणि <clears throat> उत्तर प्रदेशमध्ये फार मोठा फटका बसला. एकूण जागा तीनशे तीन ज्या ठिकाणी आपण जे नव्हत्या, तर त्याचबरोबर एन डी एच्याही दोनशे ब्याण्णव जागा आहेत. या उलट इंडियाच्या दोनशे तेहतीस जागा, तीस ते तेहतीस येतील. काँग्रेस नव्याण्णव जागावर आहे. या सर्व गोष्टीचा विचार करत असताना पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये बेकारी, महागाई, जी एस टी यासह विविध गोष्टीवर बोललं गेलं नाही. आणि त्याचबरोबर बाते कम काम जादा म्हणण्यापेक्षा, कृतीविना वाचाळता व्यर्थ आहे म्हणण्यापेक्षा अल्पसंख्याक मुस्लिम समाजात भीती निर्माण करण्याचं काम केलं गेलं किंवा त्यामध्ये काँग्रेस यशस्वी झालं आणि त्यामुळं अयोध्येचा उमेदवार हा भाजपचा पडू शकतोय. किंबहुना भाजपच्या उमेदवारांना हिंदूच्या मताचं डिव्हिजन होतं आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिमची मतं, दलितांची मतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी सोयाबीनमुळं, काही ठिकाणी कांद्यामुळं, काही ठिकाणी जरांगे फॅक्टरमुळं हे गेले. लातूरचा उमेदवार हा यांना दिसत होतं, कळत होतं, आपली यंत्रणा राबवली जात नाही, पण ते स्वतः उमेदवार असताना त्यांनी ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे होतं लक्ष दिलं गेलं नाही आणि आपल्याच पायावर आपणच धोंडा मारून घेतल्यासारखी लातूरची अवस्था होती. आम्ही या संदर्भात वारंवार झारीतील शुक्राचार्य कोण म्हणत होतो. निश्चित मुस्लिम मतदान हे मिळणार नव्हतं. मराठा फॅक्टर हा फार मोठ्या प्रमाणात काम करत होता. सोयाबीनच्या भावासंदर्भात कुणीही बोलत नव्हतं आणि जेव्हा की चार हजार कोटी रुपये वाटले जाणार आहेत हे कोणीही बोलायला तयार नव्हतं. कापसाच्या विषयावर कोणी बोलायला तयार नव्हतं. लातूरमध्ये कोण काय म्हणतंय, बूथनिहाय जरी बघितलं की एस सी मतदान हे जरांगेला कन्सल्टेट होईल अशी अपेक्षा होती, तेवढं अपेक्षित झालं नाही. त्याचबरोबर देशमुख, अमित देशमुख यांनी डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देऊन फार मोठी खेळी खेळली. त्यामुळं डॉक्टर, बुद्धिजीवी आणि लिंगायत समाज याचा फार मोठा प्रभाव हा इकडं पडलेला दिसून येतो. नांदेडमध्ये आपण जर पाहिलं तर प्रतापराव पाटील चिखलीकर गेल्या वेळेसपेक्षा कमी खर्चामध्ये ही निवडणूक आणि ज्या पद्धतीनं सभा जरी भरपूर झाल्या, मुख गृहमंत्र्याची झाली, पंतप्रधानाची झाली, नितीन गडकरींची झाली, पण ज्या पद्धतीनं मराठा समाजाचा फॅक्टर आणि मुस्लिम फॅक्टर यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करायला हवे होते आणि अशोकराव आले, आता आपलं सोपं झालं अशा प्रकारची वातावरण. आणि मी नेहमी म्हणत होतो, मी माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ हे गृहीत धरून जेव्हा एखादा नेता वागतो तेव्हा त्याला आज ना उद्या त्याचे फळं मिळत असतात. त्याचबरोबर भुमरे, खरं म्हणजे भुमरे ना एक लॉटरीच लागली. खरं म्हणजे दोन हिंदू खैरे आणि भुमरेमध्ये परत एम I am येईल असं वाटलं, पण तसं घडलं नाही. आणि परभणीमध्ये मात्र अपेक्षित निकाल, मला आठवतंय मी साधारणतः निवडणुका लागायच्या एक महिना अगोदर हमखास विजयी होणारा उमेदवार म्हणून मत व्यक्त केलं होतं आणि त्या ठिकाणी जाधव हे निवडून आलेले आहेत. याचबरोबर आपण जालन्यामध्ये काळे हे निवडून, कारण त्या ठिकाणी भाजपच्या लोकांनी आणि सगळीकडंच लातूर असेल, नांदेड असेल, नंतर तुमचा जालना असेल, परभणी असेल, मित्रपक्षाच्या लोकांनी जेवढी साथ द्यायला पाहिजे किंवा त्यांना घेतलं पाहिजे तेवढ्या प्रमाणात घेतलं गेलेलं नाही. बरेच फॅक्टर आणि देश पातळीवरचं विश्लेषण करत असताना जेवढा मोठा फटका महाराष्ट्रात भाजपला बसला, मग कदाचित काही जण म्हणतात अजित पवारामुळं बसला, काही जण म्हणतात शिंदेमुळं बसला, काही जण म्हणतात शेतकऱ्याकडं दुर्लक्ष केल्यामुळं बसला. हे शंभर टक्के नाही, पण काही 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 ठिकाणी काही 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 प्रमाणात खरं आहे. निश्चित आपल्याला या संदर्भात दहा पंधरा भाग करता येऊ शकतात, पण एकंदरीत <coughs> मोदी का सरकार न म्हणता एन डी एचं सरकार आणि आता येणाऱ्या काळामध्ये जसं चकल्या मारायचं काम चालू आहे, sharad pawar तिकडं बिहारच्या मुख्यमंत्र्याला बोलले, नंतर आपल्या आंध्राच्या भावी मुख्यमंत्र्याला, माजी मुख्यमंत्र्याला बोलले. आता हे तर खेळ चालणारच आहे, सगळ्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि शेवटी देशाचा एकात्मतेचा विचार करत असताना <coughs> जाती जातीवर, आज जातीवाद नाही, जातीवाद अगोदरपासून आलेला आहे, पण निवडणुकीच्या काळात जर घोषणा करणं, अडवणं, गाड्या फोडणं हे शेवटी कायद्याचं राज्य आहे की नाही असाही प्रश्न येतो. त्याचबरोबर संवेदनशून्य सरकार, <coughs> टोकाचा भ्रष्टाचार, म्हणजे एका एका कामाला टिबल टिबल पैसे द्यावे लागतात असाही आरोप केला जातो. मंत्री भेटत नाहीत, बोलत नाहीत, कालचं सरकार बरं होतं हे प्रत्येक सरकारबद्दल बोललं जात आहे. यामुळं काँग्रेसनेही हुरळून जायची वेळ नाही, कारण देशात इंडियाचा विचार करत असताना इंडियाच्या जरी एकूण दोनशे तेहतीस जागा असल्या, <coughs> काँग्रेसच्या नव्याण्णव जागा आहेत. आणि ज्या पद्धतीनं मारामारी, मग सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार निवडून आला, नंतर नाशिकला अपक्ष उमेदवारामुळं गडबड झाली, अशा अनेक ठिकाणी बंडखोऱ्या ह्या होऊ शकतात. याचा अर्थ विधानसभेचा तुम्हाला कसं कसं लढायचं आहे, कोण कोण उमेदवार असणार आहेत, या सगळ्या गोष्टीचा आत्तापासूनच विचार करावा लागणार आहे. नसता बघू, करू, ठेवू, जाऊ आणि बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं की उमेदवारी द्यायची आणि पाडायचा प्रयत्न करायचा. मी म्हणतो ज्यांनी ज्यांनी शृंगारेला पाडायचा पाप केलं त्यांना परमपिता परमात्मा कधीही माफ करणार नाही. कारण डॉक्टर काळगे हे वाईट आहेत म्हणून नाही, पण यंत्रणा ताब्यात घेऊन यंत्रणाच राबवायची नाही आणि मग कुठेतरी बाबा आपला समाज अंगावर येतोय, मग मुस्लिम समाज दुखावतोय. आणि लातूर जिल्ह्याची तर अशी अवस्था झाली. एक म्हण आहे मारवाडी समाज समाजामध्ये, म राणी तू राणी कुंदेव गाण धोवानं पाणी. म्हणजे लहान मुलगा संडासला जाऊन आलेला असतोय आणि ती सांडी ते टिपकत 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 येते, पण कुणीही त्याची गांड धुवायला तयार नसतंय संडासला जाऊन आल्यावर. <coughs> नेमकं अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे. या निवडणुकीत महागाई, बेकारी, भ्रष्टाचार या विषयावर बोललं गेलं नाही. संविधानाविषयी प्रचंड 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 भीती घालण्याचं काम, दलित समाजाला भीती घालण्याचं काम, अल्पसंख्याक समाजाला <coughs> भीती म्हणता येणार नाही, पण अल्पसंख्याक समाजाचा राष्ट्रीय एकात्मतेचा प्रश्न काही जणांनी निर्माण करायचा प्रयत्न केला आणि कधी नव्ह एवढा अल्पसंख्याक समाज हा कन्सॉलिडेट, शंभर मत झाले तर नव्वद पंच्याण्णव नाही तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मतं हे भाजप विरोधी होते. तर मित्र हो, हे थोडक्यात विश्लेषण केलेलं आहे. पण त्याचबरोबर कन्सॉलिडेट मराठा झाल्यावर ओबीसी कन्सॉलिडेट होऊ शकतो हे बीडमध्ये दाखवून दिलं गेलं. आणि अशा एका परिस्थितीत आम्हाला पहिल्या टप्प्यात जे बोलावं वाटलं ते बोलायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जे वाटतंय सांगा, फीडबॅक द्या. आपण या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या भागामध्ये आपण प्रयत्न करूया. पण या निवडणुकीतनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. आणि असंही म्हणता येऊ शकतं की मोदी शहा यांना सुद्धा शहा प्रचंड मताधिक्याने निवडून आले. देशाचा पंतप्रधान दोन टर्म, चार टर्म मुख्यमंत्री राहिलेला माणूस पहिल्या तीन फेऱ्यात मायनस कसा राहतो याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. तेहतीस कोटी झालं म्हणणारे कसे पराभूत होतात ह्याचं सुद्धा चिंतन त्यांनी करावं लागणार आहे. त्याचबरोबर दानवे साहेबांनी सुद्धा चिंतन करावं लागणार आहे. राणे तिथंही अवघड अवस्था होती. एकंदरीत <coughs> एकाच वेळी सगळं बोलता येणार नाही, पण शासनाने काही दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत. बेकारी संदर्भात क्रांतिकारक निर्णय घ्यावा लागणार आहे. महागाई संदर्भात जी एस टी नोकरशाहीच्या व्यापाऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून लोकांना वाचवलं गेलं पाहिजे. प्रचंड गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, याचाही विचार करावा लागणार आहे. आणि बऱ्याच वेळा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा नाही, पालकमंत्री एकाला सहा सहा जिल्ह्याचं करायचं, कार्यकर्त्याला कमिट्या नाही, महामंडळ नाही, आणि आपणच गुलाबजामुन खाल्ल्यासारखं जर वागणार असतील तर महाराष्ट्रात काय यापेक्षा आणखीन काही वेगळं घडू शकतंय. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.